नमस्कार नाशिककर, तर आज मी आलेले आहे अशा एका स्टॉलवरती जिथे तुम्हाला गणपती बाप्पाचे खूप सुंदर सुंदर मूर्त्या अशा बघायला मिळतील. तर अ, आपण आलेलो आहे श्रीमंत गुरु गणेश अ, कला केंद्रामध्ये. तर अ, तिथे महाजन सिस्टर सोबत मी आज आलेले आहे. तर महाजन सिस्टर आपल्याला याबद्दल अ, थोडी माहिती देतील, तर आपण त्यांच्यासोबत थोडं इंट्रोडक्शन करूया.
नमस्कार, अ, श्रीमंत गुरु गणेश कला केंद्रातर्फे तुमचं सर्वांचं स्वागत. आणि मी सांगू इच्छिते की आम्ही हे सतरा ते अठरा वर्ष झालो ह्या गणपती अ, उत्सवात अ, वेगवेगळ्या प्रकारचे गणपती त्यांना सुंदर असं आकर्षक मूर्ती तयार करून देतो. आम्ही लहानपणापासून बघत आलो, आम्ही स्वतः जायचो आधी Ganpati murti घ्यायला, मग आम्हाला अशी आवड निर्माण झाली की मूर्ती घ्यायची, मग ते आम्ही बसवायला लागलो आणि त्याच उद्देशाने त्या आवड निर्माण झाल्यामुळे आम्ही अशा वेगवेगळ्या पद्धतीचे गणपती स्वतः कारखान्यांमध्ये जाऊन बघायला लागलो. आणि मग ते की बुवा घरपत मूर्ती आणली आणि मग नंतर ती विकायची कशी आणि मग ठेवायची कशी, आणि मग त्याचं सु- असं सुरुवातीला आम्ही स्टोनलेस वगैरे आणून त्यांचे आकर्षक करून त्यांना असं मस्त मूर्ती तयार करायचो. आणि त्याच्यानंतर मग धोतर, फेटा, वेगवेगळ्या प्रकारचे असे त्यांना अ, जिप्सीची फुलं वगैरे लावून त्यांना आकर्षक अशा मूर्ती तयार करायला लागलो. जशी क्रेज वाढत गेली तसं आम्हालाही छान वाटत गेलं की आम्ही काहीतरी वेगळ्या पद्धतीची मूर्ती आणतोय. दोन हजार एकवीस साली तर आम्ही अक्षरशः शाडू मातीचं म्हणजे लाल मातीचं प्रोडक्शन स्वतः तयार केलेलं. आरकेवर आमचा गणपतीचा कारखाना आहे. थोड्या प्रमाणात का होईना आम्ही शंभर दोनशे मूर्ती आधी घरी तयार केल्या आणि त्याच्यानंतर मग अशा मोठ्या प्रमाणात आज आम्ही मोठा अ, गणपती उत्सव आणि श्रीमंत गुरु गणेश कला केंद्र मोठा स्टॉल हा चोप अ, चोपडा लॉन्समध्ये उपलब्ध करून दिला आहे की इथे आलेला प्रत्येक कस्टमर त्यांना व्यवस्थितपणे इथे फिरून प्रत्येक मूर्ती अशी बारकाईने बघता येईल आणि त्यांना वेगवेगळ्या प्रक- प्रकारचे पितांबर, धोतर किंवा मग शेला, अ, फेटामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पारंपरिक पद्धतीने कसे धोतर असतील, फेटा असतील, ते आम्ही इथे त्यांना उपलब्ध करून देतो, कस्टमाइज त्यांना करून देतो. बऱ्याचशा गोष्टी आम्ही त्यांना इथं उपलब्ध करून देतो.
तर अ, आपल्या दुसऱ्या सिस्टर आहे, महाजन सिस्टर्स मधल्या दुसऱ्या सिस्टर आहे, त्या तुम्हाला थोडं वर्क बद्दल माहिती सांगतील, तर अ, त्यांच्यासोबत बोलूया.
नमस्कार, अ, मी कविता महाजन, अ, महाजन सिस्टरमध्ये सर्वात मोठी बहीण. अ, एक एकंदरीत मला असं सांगायचं आहे की हे वर्कचं मला एक कला अ, उपजत होती, म्हणजे ती मला आवड निर्माण झाली, त्यानुसार मग मी ते बनवत गेली. आपोआपच बाप्पानी मला ती शक्ती दिली आणि मी ती वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्यामध्ये अ, बनवत गेली, जेणेकरून कस्टमरला माझं वर्क केलेलं इतक्या सुंदर प्रकारे आवडतं ना की कस्टमर एकदम खुश होऊन जातं आणि प्रत्येक कस्टमर मला असं अ, शुभेच्छा देतं. त्यामुळे मला एकदमच छान वाटतं की मी ते जास्तीत जास्त अजून किती सुंदर करू शकते, त्याच्यात मी एक काम करण्याचा प्रयत्न करते.
हम्म, हम्म. आणि रिक्वायरमेंट असतात कस्टमरच्या अजून वेगवेगळ्या?
हो, नक्कीच नक्कीच. खूप अ, छान प्रकारे रिक्वायरमेंट असतं आणि प्रत्येक कस्टमरला वेगवेगळ्या प्रकारे आपण अ, देण्याचा प्रयत्न करतो.
ओके, डेकोरेशन तुम्ही इथे करून घेतात का त्यांचे गणपतींचे?
नाही, आधी आम्ही अ, कच्ची मूर्ती अ, दाखवतो. कच्च्या मूर्तीवर जे आपलं कलर काम झालेलं असतं त्याच्यानुसार मग त्या कलरवर मग कसलं अ, त्या धोतर कुठल्या अ, प्रकारचं छान दिसल अ, किंवा कस्टमरला आधी दाखवलं जातं.
त्यांच्या रिक्वायरमेंटने तुम्ही ते करतात.
आपण कपडा दाखवतो, त्या कपड्यावर क- कुठली ज्वेलरी छान वाटेल, त्यानुसार मग आपण ती नक्की बारीक अ, हो नक्की.
म्हणजे प्रत्येक बारीक बारीक गोष्टी तुम्ही त्याच्यामध्ये कव्हर करतात, बरोबर. तर त्यानंतर महाजन सिस्टर्स मधल्या तिसऱ्या सिस्टर्स आपल्या सोबत आहे, अ, रुपाली मॅम आपल्या सोबत आहे. तर त्यांना विचारूया का तुम्ही अ, गणपती बाप्पाच्या मूर्त्या प्रेझेंट कशा करता? तर मॅम.
नमस्कार, मी रुपाली माळी. गेले आम्ही सतरा ते अठरा वर्ष श्रीमंत गुरु गणेश ह्या अ, कला केंद्र ह्या नावाने आपण नाशिकमध्ये गणपतीच्या मूर्त्यांची आपण आरास मांडलेली आहे आणि दरवर्षी आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळतो. आपल्याकडे तुम्हाला विविध प्रकारच्या गणपतीच्या मूर्त्या ह्या मिळतात. त्या मूर्त्यांना आम्ही व्यवस्थित छान असं उत्कृष्ट प्रकारे आकर्षण करून देतो. याच्यामध्ये तुम्हाला शंकर पार्वती ह्यांना हे वेगवेगळे अवतार असे असतात गणपतीच्या मूर्त्यांमध्ये. याच्यामध्ये लालबागचा राजा, याला आपण वर्क करतो, त्याला धोती वर्क आहे, फेटा आहे, कृष्ण फेटा आहे, काहींना काठाचा फेटा लागतो. अशा प्रत्येक मूर्तीमध्ये बालमूर्ती आहेत, गणेश मूर्ती आहेत, असे अ, वेगवेगळे अवतार आहेत. तर त्याच्यामध्ये आपल्याकडे तुम्हाला भरपूर व्हरायटीज मिळेल आणि कस्टमरला याच्यामध्ये तुम्हाला आहे ना कस्टमाइज करून मिळते आपल्याकडे मूर्ती. तुम्ही एखादी प्लेन मूर्ती चॉईस केली, त्या प्लेन मूर्तीला कसं कस्टमाइज करायचं हे आम्ही कस्टमरला इथं प्रेझेंट करतो. ते प्रेझेंट केल्यानंतर कस्टमरला ते एक लक्षात येतं, इथे हे असे आम्ही बनवलेले राहतात. हे बनवलेल्या याच्यावरच कस्टमर इतका आकर्षित होतो की त्यांना ती दुसरी मूर्ती त्यांनी घेतली तर आम्ही त्यांना सांगतो की याला कोणता प्रकार जास्त छान दिसेल. तसं त्यांना कलर कॉम्बिनेशन्स वगैरे आणि उत्कृष्ट एकदम चांगल्या प्रतीचं आम्ही कापड वापरतो, चांगल्या प्रकारचे स्टोनलेस वगैरे वापरतो आणि हे एकदम छान प्रकारे असं कस्टमरला नाशिककरांना आम्ही ही सगळी सेवा पुरवत आहे. माझं नाशिककरांना एकच आव्हान आहे की सगळ्यांनी श्रीमंत गुरु गणेश कला केंद्राला एकदा व्हिजिट द्यावी आणि एकदम छान आकर्षित अशा गणेश मूर्ती इथे येऊन बुकिंग करावी. धन्यवाद.
नाशिककर अशा सुंदर व आकर्षक मूर्ती बुक करण्यासाठी व्हिजिट करा श्रीमंत गुरु गणेश कला केंद्र, चोपडा लॉन्स, गंगापूर रोड, नाशिक. तर नाशिककर, तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, कमेंट, शेअर पण करा.